मी सध्या या रेल्वेत आहे, जी रेल्वे आता दिल्ली येथे भरणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाकडे जाते आणि खरं तर एक पूर्व संमेलन जे आहे ते याच रेल्वेमध्ये पार पडते. मात्र हे संमेलन पार पडत असताना या संमेलनात सहभागी होणाऱ्या जे पुण्याहून निघालेत अशा सर्व 1200 ग्रामीण साहित्यिकांना, तसेच जे काही अन्य सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतील, अनेक विविध कवी, लेखक, प्रकाशक असतील, अशा सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपल्यासोबत आरोग्य दूत आहेत. ही सगळी डॉक्टरची टीम आहे. कर्तव्य फाउंडेशन असं या डॉक्टरांच्या टीमचं नाव आहे. अगदी बरोबर. तर काय सांगाल, तुम्ही आरोग्य दूत म्हणून या ठिकाणी वावरताय आणि या सगळ्यांची काळजी घेताय, सगळे औषध उपचार, प्रथम उपचार सगळे आपल्याकडे आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काम करताय?
प्रथमतः आम्हाला इथं मराठी साहित्य संमेलनाच्या पूर्ण संयोजकांनी बोलवल्याबद्दल मला खूप आभार मानतो, कारण एवढ्या मोठ्या लोकांमध्ये, म्हणजे एवढ्या मोठ्या साहित्यिकमध्ये ज्यांना कधी आपण भेटलो पण नसेल, त्या साहित्यिकांमध्ये वावरायला, त्यांच्यासोबत काम करायला एक वेगळीच मजा भेटते. म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळं आहे. एखादं साहित्यिक असतं की त्यांची मतं जुळत नसतात, कोणी वेगळ्या पद्धतीनं साहित्यिक लिहितं, कोणी वेगळ्या पद्धतीचं साहित्य, वेगवेगळ्या साहित्य, वेगवेगळ्या प्रत्येकांच्या मतभेदी असतात साहित्यिकमध्ये. तर त्याच्यामुळे त्यांच्यासोबत वावरायला, प्रत्येकाची मतं जाणून घ्यायला, प्रत्येकाचं जाणून घेण्याबद्दल एक खूप वेगळा आनंद भेटतोय. तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही प्रत्येकाची म्हणजे आता 16 डबे आहेत, त्याच्यात 16 बोगी आहेत. तर आम्ही प्रत्येक बोगीमध्ये एक एक दोन दोन तीन तीन तासांना राऊंड मारतोय. आमचे 8 डॉक्टरांची टीम आहेत. डॉक्टर ऋषिकेश पाटील असतील, डॉक्टर यश असतील, हे गौरव गायकवाड असतील, हे सर्व आम्ही सर्व डॉक्टर आहेत. ती प्रत्येक एक एक दोन दोन तासाला सगळ्या राऊंड मारतो आणि त्याच्यानंतर त्यांना जे औषधं लागतील तर ते आम्ही तिथल्या तिथे त्यांना देतो. आमच्याकडे बीपी शुगरपासनं जे सर्व आजारांपर्यंत जेवढ्या लागतील तेवढ्या आमच्याकडे इथं औषधं सर्व प्रकारची तो आहेत अवेलेबल. तर अशा प्रकारची आमची पूर्णपणे जर्नी आहे.
नक्कीच तुम्ही सगळे डॉक्टर मंडळी आहात आणि एक कर्तव्य फाउंडेशन म्हणून एक सामाजिक उपक्रम देखील तुम्ही चालवत असता. या उपक्रमाबद्दल नेमकं काय सांगाल?
काही नाही, सगळ्या गरीब लोकांना, बारक्या मुलांना आम्ही मदत करायचा प्रयत्न करतोय, सुविधा पुरवायचा प्रयत्न करतोय. हेल्थ चेकअप आम्ही घेतोय पुण्यामध्ये आणि फाउंडेशन आम्हाला मोठं करायचं त्यासाठी आम्ही प्रयत्न पण करतोय आणि सध्याला आमचं त्या दृष्टीने चांगलं वाटचाल सुरू आहे. धन्यवाद.
हे सगळं करत असताना सामाजिक भान राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र अशा जे खूप अशा आर्थिक परिस्थिती गरीब असलेल्या कुटुंबांना आपण अर्थसहाय्य देखील करता, त्यांना आरोग्याची मदत देखील करता. मात्र हे सगळं होत असताना एक काय भावना मनामध्ये येत असते?
कसं असतं, आम्ही जे शिकलोय ते आम्ही लहानपणापासून जेवढं शिकलोय आपण ते आम्हाला त्यांना द्यायचं की बाबा आपण जेवढं शिकलोय त्यांना पण तेवढं शिक्षण भेटायला पाहिजे. जसं आम्ही आता रस्त्यावरच्या मुलांना शिकवतो, त्यांना तसं तेवढं नॉलेज नसतं, त्यांना काय खायचं काय नाही. आम्ही जर त्यांना थोडंफार शिकवलं, तेवढं सांगितलं, त्या हिशोबाने आपण तसंच एक छोटासा प्रयत्न आम्ही करत असतो. त्या हिशोबाने आपलं कर्तव्य फाउंडेशन कधीही लहान मुलांना अगोदर आपण स्टार्टिंग तिथून करतो आणि मग नंतर बाकीकडे सगळीकडे आपण करतोच मदत, तरी पण आपण बेसिकली ऑर्फनेजला आपण जास्त हे करतो.
हे फाउंडेशनची सुरुवात कधी झाली आणि या माध्यमातून आतापर्यंत कशा पद्धतीचे उपक्रम आपण हाताळले?
आमच्या फाउंडेशनचे रजिस्ट्रेशन आणि नोंदणी क्रमांक हे आमचं 15 ऑगस्ट 2024 पासून चालू आहे. तब्बल तब्बल 7 ते 8 महिन्यापर्यंत आम्ही 25 शाळा 5,500 ते 6,000 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलोय. जे की आम्ही बेसिकली जे काम करतो ते कुपोषित मुलांसाठी काम करतो. म्हणजे वेगवेगळ्या शाळेत जाऊन ते अंडरवेट आहे, जे साधारण 7 वर्षाच्या मुलाचं वजन एक 20 किलो 15 किलो असलं पाहिजे साधारणतः, तर ते वजन जर त्याच्या अंडर असेल तर ते आम्ही मालनरिशच्या ह्याच्यात पकडलं जातं मेडिकल रूलप्रमाणे. तर मालनरिशच्या मुलांच्या आई वडिलांना भेटणं, त्यांना सांगणं की कशा प्रकारे आपल्या मुलांना जेवणात काय बदल दिला पाहिजे, काय आहारात जेवणात ऍड केलं पाहिजे, त्या गोष्टी आम्ही प्रत्येक ठिकाणी आमचे उपक्रम राबवले जातो. हा परिवार एक 2 डॉक्टरांपासून सुरू केला, आज आपल्याकडे 100+ डॉक्टर आहेत आणि 100+ व्हॉलेंटियर आहेत. आमच्या ज्या वैद्यकीय क्षेत्रात सर्व प्रकारचे डॉक्टर आमच्याकडे उपस्थित आहेत आणि त्याचसोबत आमच्याकडे जे व्हॉलेंटियर असतात, कोणी वकील आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी डॉक्टर आहेत, सर्व प्रकारचे लोक आहेत म्हणून ही संस्था उभी राहिलेली आहे.
नक्कीच. एकूणच जर आपण पाहिलं तर शून्यातून केलेलं विश्व किती मोठं होऊ शकतं ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे कर्तव्य फाउंडेशन आहे. तर पुण्यातल्या या कर्तव्य फाउंडेशनची आता मराठी साहित्य संमेलनात देखील चर्चा होते, कारण की या साहित्यात आलेल्या सर्व साहित्यिकांची काळजी हे आरोग्य दूत आपल्याला या ठिकाणी घेताना पाहायला मिळत आहेत. विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.